हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पिलूचा चाललाय अभ्यास, है ना पिलू?
नाही बघते.
काय चाललं? एच, एच नंतर आय असतं, आय, हावाला आय.
ते पण तुटलं.
अरे मग खोडायचं नसतं ते रबर. कुठं खोडायचं रबर? काय तर ते खोडतात मग तसं पेनाने गुरगुट नाही करायचा, खोडायचं असतं आणि परत काढायचं असतं. असा अभ्यास करतात का बाबा? तू लय वेगळा अभ्यास करते. व्यवस्थित अभ्यास करायचा असतो. बघू.
झालं झालं.
आणि आय काढ आता, I, I काढ इथं.
काढला I.
I नंतर जे काढ, जे.
जी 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 जी.
तर ना पिलू ना व्यवस्थित अभ्यास करत नाही, कसं पण अक्षर. जे नंतर ना के काढ, के.
के के.
त्याच्यामुळं ना तिला बसून मी अभ्यास घेते, तरी पण ती तिला पाहिजे तेच करत असते. म्हणजे ना तिच्या मनानुसार करते, व्यवस्थित नाही येत तिला. तर हे बघा, के कसं काढलं के. ओके, झालं. परत ए पासून सुरुवात करायची. फाईव्ह टाईम सांगितलंय, फाईव्ह टाईम सांगितलंय टीचरांनी करायला. Five time. A, A for apple इथे. तर आद्या बघा तिकडे खेळते पुढे. ए नंतर बी असतं, बी. तर आद्या दाखवते तुम्हाला. द्या.
काढला मम्मा, काढला मम्मा.
अरे पाय काढ ना मधून आद्या.
काढला मम्मा, काढला.
बाबू.
काढला, काढला.
बी नंतर या. ए माकडू, बघ टीव्ही कशी बघते. हा, तिला लय टीव्ही बघायला आवडतं, त्यासाठी टीव्ही चालूच ठेवायला लागतो. अशी टीव्ही बघत असते, अशी शायनिंगमध्ये. <laughs> माहिती आहे, ही लाईन काढली का नाही ए? बघ बघ कशी करते मग, किती त्रास देते बाबा.
आणा मा.
नको, त्रास नको देऊ बघ. तसं काय असतं? नको अभ्यास करायला मग. मग कधी करणार आहे? पटकन कर, पटकन कर, उशीर होतो, 5 वाजले.
आता काय लिहायचं?
आता राहू दे, ठेवूनच देतो. बघा अभ्यास कसं केला. असा अभ्यास असतो का? हे बघा, तुम्हाला उलट दिसतंय हे. कसं दाखवा काय करणार? उलट दिसतंय हे. छुप छुप छुप.
मम्मा, उलट नाही.
नाही ग, वही दाखवते मी. पण ना कसा अभ्यास करते तिला. तिला एक सांगितलं ना तर दुसरंच काढते आणि रेशन बिशन काय पण करत बसते. मला तर लय वैताग येतो, व्यवस्थित अभ्यासच करत नाही. चल कर, ठेवून दे आता, राहू दे. तुला काही अभ्यास करायला नको. नसतं मोबाईल बघायला पाहिजे, मोबाईल ना. हां.
हां, नीट करायचा असतो अभ्यास.
केला.
आता बाद झालं, ठेवून दे, ठेव.
नाही नाही नाही.
कर आता पुढचं कर. असा अभ्यास केल्यावर टीचर किती राग येईल ना.
मग असं असं सगळं करायचं असं.
सगळं तसं करतात का? हाय पिल्लू.
मग तिथं तू करायचं.
नाही काढायचं तू. ही इंग्लिशची वही आहे, ABCDची वही आहे. 1 2च्या बुकमध्ये 1 2 काढायचं असतं. हा ABCDचं बुक आहे ना, त्याच्यामध्ये ABCDच काढायला लागते.
मग हे बघून तर काढायचं.
हो, मग तसंच सांगते मी, किती वेळ झालं, पण तू ऐकतच नाही. तू तुझ्या म्हणण्यानुसारच करते.
काढलं.
हां, बाद झालं, ठेवा ठेवा, बाद झालं, बस बस, ठेवा, चला बाय.
काढलं ना.
बघ, हाय का, तू अभ्यास करते, मला म्हणजे तूच काढलं ना, तूच ठेवायचं. म्हणजे तिला अभ्यास करायला मी बुक काढून देते आणि मला परत म्हणते तूच काढले, तूच ठेव. बघितलं का, असं पिल्लूचं असतंय. तर इथं आमच्या आद्या आहे बघा. आद्याचं काय चालू? आद्या, ए माकडा, काय चाललंय? तर एक तिथं खेळ खेळणं चाललंय बघा. आ आ बाबू आले बापले. काय होतं डोक्याला? काय होतं डोक्याला? डोक्याला काय होतंय? असेल ना बघ. अरे असेल ना. कुठे आहे मग शॉर्पनर? कुठे टाकलं तो? सारखी तूच ठेवतेस, मलाच मागते. लय पोरगी चित्र आहे थोडा. चल उरक पटकन. अभ्यास सांगितलं की तिला ना कसं तरी करते आणि फोन बघायचं म्हणलं ना तर डोळे हे करून फोन बघते. अजिबात कंटाळत नाही फोन बघायला. नुसतं फोन बघायला पाहिजे, अभ्यास नको, काय नको. हां, डॉक्टर कसे बनणार तू अभ्यास नाही केला तर? कसे बनणार डॉक्टर? बोल.
पांडल सारखं.
पांडल.
पोलीस.
पोलीस बनायचंय वय? पोलिसाला पण अभ्यास करायला लागतो. हं?
डॉक्टर.
हं. का डॉक्टर?
डॉक्टरनी चुच्चू देते.
काय काय?
डॉक्टरनी चुच्चू देते.
हां, मग देऊ दे ना मग तुला टुचू.
आणि मोठे झालं, छोटे झाले चुच्चू देते, मोठे झालं नाही देत.
अरे बापरे. कोण म्हणलं का तुला?
माझ्या शाळेत सगळे छोटे.
छोटे बच्चे आहेत होय? छोटे बच्चे बोलले. काय पण बोलतात छोटे बच्चे.
म्हणते, इले जल्दे, इले जल्दे, इले जल्दे.
देऊ नको पेन्सिल, रे इरेजर घेऊन ये घरी. सगळं वाटत बसते आणि इथं मागते मला. मी कुठून देणार? तू रोज आणायचं असतं का इरेजर, पेन्सिल?
इले चुकली पाणी मग झालं तर लगेच संपत.
हा, झालं लगेच कंपासमध्ये ठेवायचं, बॅग भरायची, घेऊन यायची. हां, तर चला बाय बाय कर पिलू.
बाय.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.
अजून काय पहिलं थुतू काढायचा.
लय आगाऊपणा आहे. ठेव, नुसती मस्ती करत असते. चल, चहा बिस्किट खायचंय, चला. उशीर झाला, चहा बिस्किट मी बनवले, चल. परत 7ला सुटले ना, मग भूक लागते तुला. चल पटकन. अजिबात ऐकत नाही हा. क्लासला जायचं म्हटलं की जातच नाही. तिला एक तास ओरडायला लागते, तेव्हा कुठं ती तयार होते क्लासला जायला. तर चला बाय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.
मला अजून कुठं काय? अजून कुठं काय? अजून कुठं?
मगाच्या धरणं एवढंच बोलते, अजून कुठं, अजून कुठं. पुढचं बोलणार आहेस का नाही?
अजून कुठं?
हं?
अजून कुठं? आणि ट्युशन.
जायचं ट्युशनला. चल, चहा बिस्किट खाऊन घे, 5 वाजले. चल, खाऊन घे चहा बिस्किट, परत भूक लागते 7 वाजता परत. चल, खायचंय का नाही? हं?
उपीट बनव.
5 वाजता उपीट असतं का? चहा बिस्किट खा, जेवण कर म्हटलं तर केलं नाही, मॅगी खाल्लीस आणि आता उपीट म्हणते. आता अनुला आणायला जायचं असतंय.
नाही.
एवढा वेळ असतो का? मी नाही आणणार, पप्पा आणणार आहे. मी तुला क्लासला सोडा येणार आहे. मी ना आद्या क्लासला सोडा येणार आहे तुला. पप्पा आणणार आहे अनुला. ओके, झालं का? बॅग आवरली का सगळी पटकन?
आवडली.
बरं चला, जायचं का मग?
नो, अजून कुठं?
ए, अजून कुठं का? बस, वेळ नाही आता. चला चला, बाय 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 करा.
नाही, अजून कुठं?
चल पिलू, बाय. चहा बिस्किट, चला. आद्याला आद्याला पण चारायचं काहीतरी.
अजून कुठं?
चल चल चल.
अजून कुठं?
तर चला, चहा पितो आम्ही. 5 वाजलेत.
मी कंप्लीट करते.
कंप्लीट कसं कंप्लीट असतं? हां, कर कर पटकन कंप्लीट.